हे सर्व विद्यार्थी इरा इंटरनॅशनल स्कूल भालगाव इथे ह्या शाळेत शिकत आहेत. आज ज्यावेळेस हे विद्यार्थी सकाळी शाळेत गेले त्यावेळेस शाळेच्या गेटवरच यांना अडवण्यात आलं व शाळेचं गेट बंद होतं व तिथून यांना कळवण्यात आलं की तुमची शाळा बंद आहे. त्यानंतर यांनी आपल्या पालकांना सर्वांनी संपर्क साधला. आम्ही आणि पालकांनी आम्हाला संपर्क केला. ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो तर शाळेचं गेट खरोखर बंद होतं. चौकशी केली असता असं निदर्शनास आलं की शाळेचं हस्तांतरण आता झालेलं आहे. पूर्वीचे संस्थाचालक हे गोरे होते, आता सोनवणे नावाचे व्यक्ती हे संस्थाचालक आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही आणखीन खोलात गेलो त्यावेळेस असं निदर्शनास आलं की शाळेचा फक्त जमिनीचा व्यवहार केला आणि शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडून देण्यात आले. ज्यावेळेस यांच्याकडं आम्ही जे पाठीमागचे यांनी पाठपुरावा केलेला होता पंचायत समिती शिक्षणाधिकाऱ्यांना, ते सर्व कागदपत्र पाहिले आणि असं लक्षात आलं की यांनी वारंवार पाठपुरावा करून देखील त्या संस्था चालकांना कोणतीही समज देण्यात आली नाही किंवा ह्या विद्यार्थ्यांच्या पुढील भविष्याचा कोणताही विचार केलेला नाही. मग ते पोरं विद्यार्थी.